शपथ घेऊन आम्ही पुढे चाललेले आहे. याच्यासाठी आजच्या कार्यक्रम आहे की त्यानिमित्ताने सगळ्यांना मी आमंत्रित करतो की आज सगळं तुम्ही स्वतः स्वतः शपथ घेऊन आम्ही एक व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यामार्फत आम्ही पाठवू शकतो. आपल्याला पूर्ण काउंट करून आपल्याला ही 8 लाखपर्यंत पोहोचवायची आहे. तसेच आपल्या इलेक्शनमध्ये 85 आपल्या जिल्ह्यामध्ये 1000 पुरुषांपैकी 1017 महिला मतदार आहे. परंतु आतापर्यंत असं कधी कधी की झालेले नाही की आपल्याला पुरुषांपैकी महिलांची मतदार संख्या वाढवणार. त्याकरिता सुद्धा आम्ही वेगवेगळे उपक्रम घेत आहे. त्याच्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये असणारे उमेद मार्फत महिला आपल्या पूर्ण वर्ल्डमध्ये एक मोठा लोकशाही म्हणजे आपल्या इंडिया ओळखलेलं जातं. त्याच्यामध्ये आपल्या सगळं मतदार येऊन वोट देणे अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यामुळे की चालू लोकसभा इलेक्शनमध्ये आपल्याला आपल्या जिल्ह्यामध्ये 82% पर्यंत आणण्यासाठी.
लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. यानंतर सन्मान्य जिल्हाधिकारी महोदय यांना अशी विनंती, संपूर्ण गोंदिया जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मतदान जनजागृतीसाठी महाप्रतिज्ञा आपण आयोजित करत आहोत. त्याच्याच अनुषंगाने आज आपण सगळेजण या कार्यक्रमस्थळी उपस्थित झालेलो. मतदान होणार आहे, त्याच्यासाठी जास्तीत जास्त मतदारांना, जास्तीत जास्त जनतेला या मतदानासाठी प्रवृत्त करण्यासाठी आपण हा सगळा कार्यक्रम घेत आहोत. या अनुषंगाने या कार्यक्रमस्थळी ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, असे आपले सन्मान्य जिल्हाधिकारी महोदय यांना अशी मी विनंती करतो की त्यांनी उपस्थितांना संबोधित करावे. तर आपण सगळेजण मतदानासाठी जी प्रतिज्ञा आहे त्या प्रतिज्ञेला सुरुवात करत आहोत. सर्व उपस्थितांना विनंती आहे, त्यांनी कृपया आपला एक उजवा हात समोर करायचा आहे आणि माझ्या मागे रिपीट करायचं आहे.
नाही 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 नाही, आता असंच करा.
मला पाहिजे तुमच्याकडून, अन्यथा तुमच्या विरुद्ध कारवाई करेल.
आज आम्ही पूर्ण गोंदिया जिल्ह्यामध्ये सगळा मतदार येऊन 8 ते 8 पर्यंत, सकाळी 8 ते 8 पर्यंत मी इंडिव्हिज्युअल मतदानबद्दल शपथ घेत आहे. तसेच गॅदरिंगमध्ये सुद्धा 10 वाजतापासून वेगवेगळ्या कार्यालयामार्फत आणि रेल्वे स्टेशनमध्ये आणि आपल्या रोजगार हमी योजनेच्या कामस्थलामध्ये सुद्धा आम्ही शपथ घेत आहे. त्याची उद्देश असा आहे की आपल्याला येणारे एप्रिल 19 तारीखला मॅक्सिमम सगळा मतदार येऊन त्यांचे मतदान देऊन आपला मतदानाची टक्केवारी गेलेला 2019च्या लोकसभामध्ये 67% होता, आता 85% बनवावं म्हणून त्या उद्देशाने आज आम्ही सगळं मतदानची शपथ घेतलेलं आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये, गोंदिया जिल्ह्यामध्ये पूर्ण सगळं लोक आज मिळून 8 लाख लोकांपर्यंत आज मतदान शपथसाठी पोहोचवायचे म्हणून सगळं प्रशासनाच्या यंत्रणा मिळून आज आम्ही शपथ घेत आहे. त्याच्यामध्ये खूप सारे ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम झालेले होता. आजच्या इकडे कलेक्टर ऑफिसमध्ये सुद्धा आम्ही कार्यक्रम घेतलेला आहे. आता गेलेलं 2019मध्ये 67% मतदान झालेलं होतं. त्याच्यामध्ये इंटरेस्टिंगली आपल्याला आमगाव तसेच अर्जुनी मोरगावमध्ये जास्त प्रमाणे मतदान झालेलं होतं आणि गोंदिया प्रॉपर शहरामध्ये, गोंदिया LACमध्ये खूप कमी प्रमाणे 64% मतदान झाले होते. आता सगळं मिळून पूर्ण गोंदिया जिल्ह्यामध्ये 85% पर्यंत पोहोचवायची. तसेच आपल्याकडे 1000 पुरुष मतदारपैकी 1017 महिला मतदार आहे. त्याच्यामुळे महिला मतदाराची फिगर सुद्धा आतापर्यंत पुरुषांपैकी जास्त झालेले नाही.